एक ओवी जास्त झाली अर्थ. आवाज येतोय ताई?
हो हो येतोय ताई.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. सब संतन की जय. माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांच्या परमश्रेष्ठ अशा ज्ञानेश्वरी ग्रंथाचं चिंतन करत आपण दोनशे चौपन्न क्रमांकाच्या ओवीपर्यंत आलोत, ज्याच्यामध्ये भगवंत अर्जुनाला युद्ध करण्याचा आग्रह करताना वेदांनी सांगितलेला जो भाग आहे त्याचा सकर्म विचार करणारा, कर्माच्या फळावर आसक्ती असणारा कशा पद्धतीनं स्वतःच्या हितासाठी उपयोग करून घेतो आणि तू मात्र तसं न करता वेदांमध्ये जो ग्राह्य भाग आहे, आपल्याला स्वीकारण्यासारखा भाग आहे, तेवढ्याचाच स्वीकार करून तू तुझं कर्म ठरव, अशा प्रकारचा उपदेश इथं भगवंत करताना दिसतायत. हे सांगताना पुढं माऊली म्हणतायत, म्हणून हे पार्था दुर्बुद्धी देख सर्वता तया वेद वादरता मनी वसे. अर्थात म्हणून अर्जुना, वेदातील अर्थवाता वादात्मक वाक्य त्यांच्या मनात नेहमी वास्तव्य करीत असल्याने त्यांच्याजवळ दुर्बुद्धी वास करते. वेद हा एक ज्ञानाचा अफाट असा सागर आहे आणि सागर म्हटलं की सागरामध्ये चांगल्या वाईट सगळ्याच गोष्टी येतात. सागरामध्ये, समुद्रामध्ये माणिक मोतीसुद्धा असतात, त्याच समुद्रामध्ये वेगवेगळे मासेसुद्धा असतात, वेगवेगळ्या वनस्पतीसुद्धा असतात. जेवढ्या अमूल्य अनमोल वस्तू आपल्याला समुद्रात सापडतात तेवढ्याच निकृष्ट दर्जाच्या वस्तूही तुम्हाला समुद्रात सापडतात, कारण समुद्राचं स्वरूप विशाल, गहन, गंभीर अशा प्रकारचं आहे. पण या समुद्रामधून आपण काय घ्यायचं हे मात्र आपण ठरवलं पाहिजे. वेद म्हणजे सुद्धा असाच वेगवेगळ्या अर्थाचा, वेगवेगळ्या आशयाचा समुद्र आहे. वेदामध्ये सांगितलं नाही असं कोण असा कोणताही विषय नाही, सगळे विषय वेदांमध्ये आलेले आहेत. आणि जेव्हा अशा गोष्टी आपल्यासमोर येतात तेव्हा आपण आपल्या सोयीचं निवडलं पाहिजे. जे कर्मफळामध्ये आसक्ती ठेवणारी लोक आहेत ते सुद्धा तेच करतात. वेदांमध्ये कर्मावर आसक्ती ठेवण्याच्या संदर्भात जे सांगितलेलं आहे, आसक्ती ठेवून कर्म करण्याच्या संदर्भामध्ये जे सांगितलेलं आहे, तेवढ्याच गोष्टींवर लक्ष ठेवून वेदांचाच हवा हवाला देऊन, वेदवाक्यांचा हवाला देऊन अनेक जण या वेदांचा उपयोग स्वतःच्या सकाम वृत्तीच्या पुष्टीसाठी, स्वतःच्या सकाम वृत्तीच्या अनुमोदनासाठी या वेदवाक्यांचा आधार घेत असतात. आणि तसं घेत असल्यामुळं त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या बुद्धीमध्ये सदा सर्व काळ एक प्रकारची दुर्बुद्धी वास करत असते. किंवा दोन बाजूंना हा विषय समजून घेता येईल. ज्याच्या मनात दुर्बुद्धी आहे त्याला वेदांमध्ये जे अर्थवादात्मक आहे, वेदांमध्ये कर्म फलासक्तीचं समर्थन करणारं जे जे आहे तेच स्वीकारावं असं वाटतं, तेच घ्यावं असं वाटतं. अगदी ही गोष्ट जशी त्यांच्या संदर्भात आहे, अगदी तीच गोष्ट तो अर्थ ग्रहण करणाऱ्यांमध्ये दुर्बुद्धी निर्माण होते, याही अर्थानं हा विषय समजून घेतला पाहिजे. म्हणजे दुर्बुद्धी आहे त्याला कल कर्मफळाची आसक्ती आणि तिचं समर्थन करणाऱ्या ओव्यां जे रुचा वगैरे आहेत वेदांमधल्या त्यांचं ग्रहण करावं असं वाटतं. आणि जे त्याचं ग्रहण करण्यामध्ये रमतात त्यांच्यामध्ये दुर्बुद्धी अजून वाढत जाते. या दोन्ही अर्थानं वेदांचा स्वतःच्या हितासाठी उपयोग करणारे कशा पद्धतीनं दुर्बुद्धियुक्त आहेत असं वर्णन माऊली इथं करताना दिसत आहेत. कारण वेदांमध्ये काही दोष आहेत, वेदांमध्ये काही एक अपूर्णता आहे. वेदांमध्ये अपूर्णता कोणती याचा आपण मागही विचार केला की वेद संकुचित दृष्टिकोनातून विचार करतो. वेदानं काही लोकांना त्याज्य ठरवलेलं आहे, असे काही दोष आपल्याला वेदांमध्ये दिसतात. म्हणून वेदांमध्ये जे वाक्य येतात, उपनिषदांमध्ये जी वाक्य येतात त्यांना आपण श्रुती आणि स्मृती असं म्हणतो. हे शब्द खूप महत्वाचे आहेत, श्रुती आणि स्मृती. श्रुती शब्दाचा अर्थ होतो ऐकण्याजोगे किंवा ऐकलेले, त्यांना आपण श्रुती म्हणतो. ज्याच्यामध्ये श्रवणाच्या प्रक्रियेचा अंतर्भाव झालेला आहे, श्रवणाच्या प्रक्रियेनंतर ज्यांचा जन्म झालेला आहे त्यांना आपण श्रुती म्हणतो. म्हणजे जे ऐकून लिहिलं गेलंय ते वेद, आणि स्मृती म्हणजे आठवण, आठवून लिहिलं गेलंय त्या स्मृती. आपण वेदांचा, उपनिषदांचा विचार केला तर त्यांच्यामध्ये ज्या पदात्मक भाग जो त्याच्यामध्ये येतो त्यांना स्मृती आणि श्रुती असं म्हणतो. याच्यामध्ये अनुभवाचा भाग नाहीये. वेदांमध्ये श्रुती आणि स्मृतींचा भाग येतो, संबंध येतो, कारण त्याच्यामध्ये जे लोकांनी सांगितलंय ते त्यांनी ऐकलेलं आहे कुणाकडून तरी. मग ते गुरूंच्या मुखातून ऐकलं असेल, ग्रंथांच्या निरूपणातून ऐकलं असेल, पण त्यांनी जे काही ग्रहण केलेलं आहे ते कानातून ग्रहण केलेलं आहे, ते त्यांच्या अनुभवाचे शब्द नाही आहेत.
ग्रंथ कोणताही असो, त्यांना आपण श्रुती स्मृता स्मृती ग्रंथ असं म्हणू शकतो. भगवद्गीता सुद्धा त्याच्यामध्येच मोडणारी आहे. पण भगवंत जेव्हा हे सांगत होते ज्ञानेश्वर म्हणजे गीता, तेव्हा मात्र गीता हा वेदांचा भाग नव्हता. आज आपण वेदांचा सार म्हणून गीतेकडे बघतो, कारण आजही गीतेमध्ये श्लोक आलेले आहेत किंवा स्मृती श्रुती यांचा अर्क आलेला आहे, सार आलेला आहे. असं आपण सरळ म्हणतो की वेदांचा सार उपनिषदा उपनिषदांमध्ये, उपनिषदांचा सार वेदांतांमध्ये, वेदांताचा सार गीतेमध्ये, या अर्थानं वेदांचाही सार गीतेमध्ये आलाय असं आपण म्हणतो. पण गीता सुद्धा आता श्रुती स्मृतींचा भाग झालेली आहे, कारण गीता आपण ऐकतोय, गीता हा आपला अनुभव नाहीये, ज्ञानेश्वरी हा आपला अनुभव नाहीये, ज्ञानोबारायांचा तो अनुभव होता. ज्ञानेश्वरी हा ज्ञानोबारायांचा अनुभव आहे, पण आपल्यासाठी त्या श्रुती आहेत किंवा स्मृती आहेत. शब्द थोडंसं लक्षात घ्या, माऊलींना नेमकं काय म्हणायचं आहे ते इथंच दडलेलं आहे. माझ्या मलाही जो विषय समोर आणायचा आहे तो हाच आहे की अनुभव श्रेष्ठ आहे, अनुभव प्रमाण आहे. पण तो अनुभव जेव्हा सांगितला जातो तेव्हा तो अनुभव ज्यांना ऐकलाय तो ते अनुभव ऐकतोय, पण तो जे ऐकतोय त्याचा त्याला अनुभव आलेला नाहीये. तो फक्त ते ऐकतोय. ऐकणं वेगळं आणि अनुभव घेणं वेगळं. साखर गोड आहे हा अनुभव वेगळा आणि साखर गोड असते हे ऐकणं वेगळं. दोघंही एकच बोलतायत. ज्यानं साखर गोड आहे हे अनुभवलंय तोही म्हणेल साखर गोड आहे, आणि ज्यानं ऐकलंय की साखर गोड आहे तोही म्हणेल साखर गोड आहे. दोघांचं म्हणणं बाह्यदृष्ट्या सारखं आहे, पण अंतःकरण दृष्ट्या आतल्या दृष्टीनं विचार केला तर दोघांच्या म्हणण्यामध्ये फरक आहे. एकाच्या बोलण्यामध्ये जिवंतपणा आहे, सजीवता आहे, नैसर्गिकता आहे, अनुभव आहे, आणि दुसऱ्याच्या बोलण्यामध्ये ऐकणं आहे, कृत्रिमता आहे. ते त्याला पटलेलंच असेल असं नाही. मग ऐकूच नाही का? तर ऐकावं. साखर गोड आहे हे ऐकावं, पण साखर गोड आहे हे अनुभवावं. साखर गोड आहे याचा अनुभव घेण्याचा मार्ग म्हणून साखर गोड आहे हे आधी ऐकावं. कारण साखर कडू आहे हे ऐकलं तर साखर खाण्याची वृत्ती होणार नाही, म्हणून साखर गोड आहे हे ऐकावं. म्हणून साखर गोड आहे असं ज्यांनी ज्यांनी सांगितलं त्यांचं ऐकत राहावं. का? तर साखर गोड आहे असं ऐकून ऐकून कधीतरी आपल्यालाही साखर खाण्याची बुद्धी होईल.
संत साहित्याचं श्रवण का करावं? वेद, उपनिषद, वेदांत, वेदांग, ब्राह्मणक, गीता, सर्व संत साहित्य यांचा अभ्यास का करावा? तर जे सत्य आहे ते सत्य त्यांनी अनुभवांती सांगितलेलं आहे आणि आपल्याला त्या अनुभवाकडे जायचं असेल तर त्यांनी सांगितलेले अनुभव आधी शब्द रूपात का होईना आपण ऐकायला हवेत. दुसऱ्यांचे अनुभव ऐकून ऐकून आपणही कधीतरी त्या अनुभवापर्यंत पोहोचू या इच्छेमुळं, या आशेमुळं आपल्याला ते ऐकायचं आहे. पण अनेक जण नुसतं ऐकण्यातच रमतात. साखर गोड आहे असं सांगून सांगून काही लोकांना असा भ्रम होतो की मला अनुभव आलेला आहे साखर गोड असण्याचा. ते या आविर्भावात बोलतात साखर गोड आहे असं, जणू काही ऐकणाऱ्याला वाटतं की खरंच यानं चाखलेली आहे साखर. पण जोपर्यंत साखर चाखलेली नाही तोपर्यंत साखर गोड आहे असं म्हणणं जगाला पटत असलं तरी त्याच्या स्वतःला तरी ते पटत नाही. म्हणून श्रुती स्मृतीचा आधार कशासाठी घ्यायचा, तर अंतिम सत्यापर्यंत पोहोचण्यासाठी म्हणून त्याचा आधार घ्यायचा, त्यालाच ध्येय म्हणून थांबायचं नाही. स्मृती, श्रुती, संत साहित्य हे सत्यापर्यंत पोहोण्या पोहोचण्याचा मार्ग आहेत, ते साध्य नाहीत. त्याच्यातून आपल्याला सत्य शोधायचं आहे, त्याच्यातून सत्याच्या अनुभवापर्यंत पोहोचायचं आहे. लिहिलेलं असतं बघा पाटीवर, आळंदी इतके किलोमीटर, पंढरपूर इतके किलोमीटर, देहू इतके किलोमीटर. आपण त्या पाटीला चिकटून बसलो आणि समजायला लागलो की मी आळंदीला आता पोहोचणार आहे का, तर मी पाटीला पकडलंय, कारण ही पाटी रस्ता दाखवते, तर तुम्ही त्या गावाला पोहोचणारच नाही, तुम्ही आळंदी देहूला पोहोचणारच नाहीत. तुम्हाला पोहोचायचं असेल तर जी दिशा दाखवलेली आहे त्या दिशेनं जायला लागेल, स्वतः जायला लागेल. केवळ कल्पना करून चालणार नाही. स्वतः तुम्ही त्या मार्गानं गेलात, त्या मार्गाचा अनुभव घेतलात तर तुम्ही मुक्कामापर्यंत पोहोचाल. आणि तुम्ही केवळ त्या मार्गाचीच चर्चा करत बसलात, शब्दांमध्येच अडकत बसलात, अनुभवापासून दूर राहिलात, तर तुम्ही त्या सत्यापासूनही तितकेच दूर राहणार जितकं पाटीला पकडून असलेला माणूस त्या गावापासून दूर राहतो. ज्याची कर्मामध्ये आसक्ती आहे तो कर्माला चिकटलेला आहे. कर्मातून ज्या सत्याचा अनुभव घ्यायचा आहे तो अनुभव त्याला दूर झालेला आहे, तो अनुभव तो टाळतोय. कर्मातून जो आनंद घ्यायचा आहे तो आनंद न घेता तो कर्माच्या फळावर लक्ष ठेवून कर्माचा आनंद नाकारतोय. आणि म्हणून तो वेदांकडेही जेव्हा बघेल तेव्हा तो वेदांच्या शब्दांमध्येच रमणार. वेदांनी जिथं जिथं त्याच्या मताला अनुसरून मतं मांडलेली आहेत ती ती मतच तो निवडणार. लोक संत साहित्य सुद्धा आपल्या सोयीनं घेतात. मजेशीर गोष्ट आहे, मी बऱ्याचदा हे अनुभवतो, कारण माझ्या संपर्कामध्ये जेवढे नास्तिक लोक आहेत तेवढीच आस्तिक लोकही आहेत. म्हणजे असं नाही की माझी मित्रमंडळी सगळी आस्तिकच आहेत. कीर्तनकार, प्रवचनकार, साक्षात्कारी महापुरुष असे बरेच संपर्कात आहेत. जवळून आत्मीयता आहे त्यांच्याबद्दल, तितकीच आत्मीयता जे देवाला न मानणारे आहेत त्यांच्याबद्दल, त्यांच्यातही माझ्याबद्दल तितकीच आपुलकीची भावना आहे. ह्या दोघांकडेही मी तेवढ्याच तटस्थ भावनेनं जेव्हा बघतो तेव्हा मलाही ही गोष्ट वारंवार जाणवते की तुम्ही रमता कशात? शब्दांमध्ये रमता का शब्दांच्या मागं दडलेल्या अनुभवांमध्ये रमता? कारण हे दोघंही संत साहित्याचा आधार घेताना दिसतात आपापल्या सोयीनं. अंधश्रद्धा निर्मूलनाच्या कार्यक्रमात गेला तर अंधश्रद्धा निर्मूलनवाले सुद्धा संत साहित्यातले प्रमाण देतात की संतांनी कसं विज्ञानाचा आग्रह धरला. नवसे कन्यापुत्र होती तरी का करणे लागे पती, अशा प्रकारचे जे काही निवडक अभंग आहेत ते अभंग ते देतात. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम मंगळ, संतांनी कसं भेदा अभेदाला विरोध केला, ते त्यांच्या सोयीनं उपयोगी असलेलं जे संत साहित्य आहे, संतांचे अभंग आहेत, ज्ञानोबारायांचे ओव्या आहेत, तेवढ्या ते बाजूला काढतात आणि त्यांच्या विचारांचा प्रचार प्रसार करतात. याच्या उलट जी आस्तिक लोक आहेत, अध्यात्मवादी लोक आहेत, ते त्यांच्या सोयीनं ओव्या निवडतात आणि आपल्या विचारांचा प्रचार प्रसार करतात. म्हणजे प्रतिगामीही संत साहित्याचा आधार घेतात, पुरोगामीही संत साहित्याचा आधार घेतात. मग नेमकं संत साहित्य आहे कसं? तटस्थपणे अभ्यास केल्यावर आपल्या लक्षात येतं, संत साहित्य आस्तिकही नाही, संत साहित्य नास्तिकही नाही, संत साहित्य हा संतांचा अनुभव आहे आणि तो अनुभव नाकारून आपण आपल्या केवळ सोयीसाठी संत साहित्य वापरतो, तेव्हा मग ते साहित्य आपल्याला कधी आस्तिक वाटतं, कधी नास्तिक वाटतं, कधी पुरोगामी वाटतं, कधी प्रतिगामी वाटतं. कारण आपण अनुभव प्रमाण मानत नाही आहोत, आपण शब्दांमध्ये अडकलोय, शब्द जंजाळामध्ये अडकलोय. आणि शब्दांच्या जंजाळात एकदा अडकलात की शब्द सगळ्या प्रकारचे अर्थ तुम्हाला देते. बघा आश्चर्याची गोष्ट, आणखी गहन थोडं जायचंच म्हटलं या विषयात, श्रीमद भगवद्गीता हा ग्रंथ अद्वैतवादी आहे का द्वैतवादी, हा एक साधा विषय जर चर्चेला घेतला तर काय मत येईल? गीता हा अद्वैतवादी ग्रंथ आहे का द्वैतवादी ग्रंथ आहे? गीता द्वैत शिकवते की अद्वैत शिकवते?
तुम्हाला आश्चर्य वाटेल की या गीतेकडं वारकरी संप्रदाय हा ग्रंथ अद्वैतवादी आहे असं मानून हा ग्रंथ स्वीकारतो. वारकरी संप्रदायाच्या अद्वैतवादी संप्रदायिकांच्या मते श्रीमद भगवद्गीता हा ग्रंथ अद्वैत तत्वज्ञान सांगणारा आहे. आता मी स्वतः वारकरी असल्यामुळं या मताचं समर्थन अनेक पुराव्यांनी मला देता येईल, पण मला सांगायचा आहे तो दुसरा मुद्दा की महानुभाव संप्रदायामध्ये सुद्धा श्रीमद भगवद्गीता हा ग्रंथ तितकाच आदरणीय आणि पूजनीय आहे, पण त्यांना हा ग्रंथ द्वैतवादी वाटतो, त्यांना कृष्ण द्वैती वाटतात आणि त्या पद्धतीनं ते गीतेचा अर्थ सांगतात, त्या पद्धतीनं ते गीतेचं निरूपण करतात. गीता आहे तशी आहे, गीता द्वैती आहे का अद्वैती आहे हा शब्दांचा सगळा खेळ आहे. गीता अनुभव आहे श्रीकृष्णाचा, ज्ञानेश्वरी अनुभव आहे ज्ञानोबारायांचा. तो अनुभव डावलून तुम्ही शब्दांमध्ये खेळायला गेलात तर तुम्हाला ज्ञानेश्वरी काय गीता काय खेळवत राहील. तुम्ही ज्या नजरेनं बघाल त्या दृष्टीची तुम्हाला गीता दिसेल, त्या दृष्टीची तुम्हाला ज्ञानेश्वरी दिसेल. तुम्ही रमता कशात ते महत्वाचं आहे. ज्ञानोबाराय सांगतायत जे अविवेकी आहेत, जे दुर्बुद्धी आहेत, ते वेदांकडे जेव्हा बघतात तेव्हा वेदांमध्ये सुद्धा त्यांना दुर्बुद्धीच दिसायला लागते. दुर्बुद्धीचं समर्थन करणाराच अर्थ ते वेदांमधून घेतात आणि म्हणून ते दुर्बुद्धी आहेत. चांगल्यामधूनही ज्याला वाईट निवडता येतं त्याच्या एवढी दुर्बुद्धी अजून दुसरी कोणती असू शकते. ज्याला वेदांमध्ये सुद्धा आपल्या कर्माचं समर्थन दिसतं, कर्माच्या फलाच्या आसक्तीचं समर्थन दिसतं, तो दुर्बुद्धी कसा काय म्हणू नये. आणि म्हणून माऊली म्हणतायत, म्हणून हे पार्था दुर्बुद्धी देख सर्वथा तया वेदवादरता मनी वसे. ज्यांच्या मनामध्ये वेदांतील अर्थवादात्मक वाक्यच ज्याच्या मनामध्ये आहेत त्या लोकांना कायमची दुर्बुद्धीच प्राप्त झालेली असते अर्जुना, असं भगवंत म्हणतायत. पुढं भगवंत श्लोकामध्ये काय म्हणतायत बघूया. त्रैगुण्य विषया वेदा निस्त्रैगुण्यो भवार्जुन निर्द्वंद्वो नित्यसत्त्वस्थो निर्योगक्षेम आत्मवान. अर्थात अर्जुना, समस्त वेद संसार विषयक आहेत, म्हणून तू राग द्वेष रहित म्हणजे निर्द्वंद्व, सत सदा सत्व संपन्न, योगक्षेम रहित व आत्मवान असा हो. अर्जुना, सगळ्या वेदांनी संसार विषयक मतं सुद्धा मांडलेली आहेत आणि म्हणून तू राग द्वेष यांच्या पलीकडे जा, निर्द्वंद्व हो, सत्व संपन्न हो, योगक्षेमांच्या तू पलीकडे जा आणि आत्मवान हो, आत्मवृत्तीवर तटस्थ हो.
माऊली या श्लोकाचं काय वर्णन करतायत बघूया. तीही गुणी आवृत्त हे वेद जाणे निभ्रांत, म्हणून उपनिषदादी समस्त सात्विकते. अर्थात हे वेद त्रिगुणाने आवृत्त आहेत असे तू निश्चित समज. आणि म्हणूनच उपनिषदादी सर्व ज्ञानपर भाग सात्विक आहे. वेदांमध्ये तीनही गुणांचं वर्णन आलेलं आहे, सत्व, रज आणि तम. कारण वेदांमध्ये प्रारंभिक स्तरापासून अंतिम स्तरापर्यंतच्या सगळ्या साधकांसाठीचा उपदेश आहे. वेद म्हणजे कुण्या एकाच व्यक्तीच्या साठी लिहिला गेलेला ग्रंथ नाहीये. वेद म्हणजे वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या ऋषीमुनींना वेगवेगळ्या अनुभवाच्या संदर्भात, वेगवेगळ्या लोकांच्या प्रश्नांच्या समस्यांच्या निराकरणाच्या संदर्भात जे अनुभव आले त्या सगळ्यांचं संकलन म्हणजे वेद आहे. म्हणून वेदांमध्ये तुम्हाला सत्व, रज, तम या त्रिगुणांचंही वर्णन दिसेल. त्याच्यामध्ये तुम्हाला तमोगुणाचंही वर्णन बघायला मिळेल, रजोगुणाचंही वर्णन बघायला मिळेल. म्हणून जो तमोगुणी आहे तो त्या वेदांमधल्या तमोगुणाचं समर्थन करणाऱ्या ऋचा, श्रुती, स्मृती बाजूला काढेल, तेवढ्याच पाठांतर करून ठेवेल आणि हे म्हणजे वेद असं तो सांगेल. जो रजोगुणी आहे तो या वेदांमधल्या रजोगुणाचं समर्थन करणाऱ्या ऋचा, श्रुती, स्मृती, श्रुती ज्या आहेत त्यांचं सगळं संकलन करेल, त्यांचंच पाठांतर करेल आणि हेच म्हणजे वेद असं रजोगुणी सांगेल. जो सत्वगुणी आहे तो यांच्याच मधला जो सत्वगुणाचा भाग आहे तो सगळ्या जगासमोर सांगेल आणि म्हणेल की वेद सत्वगुणी आहे. पण अर्जुना, वेदांमध्ये सत्व, रज, तम या तिन्ही गुणांचं वर्णन आहे. तीही गुणी आवृत्त, आवृत्त म्हणजे वेष्टीत. वेदांना तिन्ही गुणांनी वेष्टीत केलेलं आहे, बांधलेलं आहे, वेढा घातलेला आहे. म्हणून वेद तिन्ही गुणांनी युक्त आहेत, कोणत्याही एकाच गुणानं वेद युक्त नाहीत. तीही गुणी आवृत्त हे वेद जाणे निभ्रांत, निभ्रांतपणे तू जाण, कोणत्याही प्रकारची शंका मनात आणू नको की वेदांमध्ये जे सांगितलंय ते त्रिगुणमय आहे, त्रिगुणात्मक आहे. तीही गुणी आवृत्त हे वेद जाणे निभ्रांत, म्हणून उपनिषदादी समस्त सात्विकते. वेदांचा जो अर्क आहे तो उपनिषदांमध्ये आलेला आहे. उपनिषदांमध्ये घेताना ज्यांनी उपनिषद लिहिली त्यांनी वेदांमधला जो सात्विक सात्विक भाग आहे तोच त्यांनी बाजूला काढला आणि उपनिषदांची निर्मिती झाली.
आता या उपनिषदांमधूनच पुन्हा पुराणांची निर्मिती झाली, वेदांतांची निर्मिती झाली, ब्राह्मणिकांची निर्मिती झाली. त्याच्यावर आपण स्वतंत्र एखाद्या दिवशी चिंतन करू, या ग्रंथांचा स्तर काय आहे, ग्रंथांची रचना काय आहे, त्याच्या मागचा आशय वगैरे काय आहे, पण तो मोठा विषय आहे. पण माऊलींनी तर थोडक्यात सांगितलेला विषय हा आहे की वेदांमध्ये सत्व रज तम या तीन गुणांचं वर्णन आहे आणि उपनिषदांमध्ये सात्विक गोष्टींचंच वर्णन आलेलं आहे. एर रजतमात्मक जेथ निरूपी जे कर्माधिक जे केवळ स्वर्ग सूचक धनुर्धरा. अर्थात आणि अर्जुना, ज्यात कर्माधिकांचे प्रतिपादन आहे व स्वर्गफल सुचवलेले आहे तो रजतमात्मक भाग आहे. ज्या भागामध्ये म्हणजे सत्व भाग जर बाजूला ठेवला या वेदांमधला, तर एर रजतमात्मक रजोगुण आणि तम तमोगुण या दोन गुणांनी युक्त अशा ज्या कर्माचं निरूपण आहे, जेथ निरूपी जे कर्माधिक. बघा, कर्मामध्ये पण तीन प्रकार आहेत. कर्म सुद्धा तमोगुणी असू शकतं, रजोगुणी असू शकतं आणि सत्वगुणी असू शकतं. या तिन्ही प्रकारच्या कर्माचं वर्णन तुम्हाला वेदांमध्ये वाचायला मिळेल. वेदांमध्ये तमोगुणी कर्मही सांगितलेले आहेत, रजोगुणी कर्मही सांगितलेली आहेत. माऊली इथं सांगतायत ज्याच्यामध्ये स्वर्गसूचकता आहे ती सगळी कर्म राजस आहेत आणि इह लोकाच्या सुखासाठी सांगितलेली सगळी कर्म ही तमोगुणी किंवा तमोगुणात्मक आहेत. आणि या दोघांच्या पलीकडं सत्वगुण युक्त अशी कर्म आहेत. भगवंताला त्या सत्वगुणांनी युक्त अशा कर्माचा आग्रह धरायचा आहे. पण या सत्वगुणाशिवायचे जे कर्म आहेत, एर रजतमात्मक, रज आणि तम या दोन गुणांनी युक्त असे जे कर्म आहेत, जे तर निरूपी जे कर्माधिक, अशा प्रकारची कर्म जिथं सांगितलेली आहेत ते कर्म कोणते आहेत? जे केवळ स्वर्ग सूचक धनुर्धरा, ज्याच्यामध्ये स्वर्ग हे अंतिम ध्येय मानलेलं आहे, स्वर्गाच्या फलप्राप्तीसाठीची जी कर्म सांगितलेली आहेत ती सगळी कर्मफलं ही अर्जुना रजतमात्मक आहेत. म्हणून तू जाण हे सुखदुःखासीच कारण येत झने अंतःकरण रिगोदेसी. अर्थात म्हणून हे रजतमात्मक भाग सुखदुःखालाच कारण आहेत असे समज. या ठिकाणी आपले अंतःकरण कदाचित जाऊ देशील, ते जाऊ देऊ नकोस. आणि म्हणून तू जाण, म्हणून अर्जुना तू हे जाणून घे की वेदांमध्ये सत रज व तम या तिन्ही गुणांनी युक्त अशी कर्म सांगितलेली आहेत आणि रज तम या दोन गुणांनी जी युक्त कर्म सांगितलेली आहेत ती स्वर्गसूचक आहेत. आणि स्वर्गसूचक असल्यामुळं हे स्वर्ग सुखदुःखाला कारणीभूत आहेत. एखादं कर्म तुम्ही स्वर्ग सुख मिळावं म्हणून केलं तर त्या कर्मातून तुम्हाला सुखाचा किंवा दुःखाचा अनुभव येईल आणि ते कर्म सुखदुःखात्मक होईल. या दोनच गोष्टी तुम्हाला त्या कर्मातून मिळू शकतात, सुखदुःखासीच कारण.
एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे, सु दुःखाची आसक्ती जशी घातक आहे तशीच सुखाची आसक्ती सुद्धा घातक आहे. दुःखाची नकारात्मक भावना जितकी घातक आहे तितकीच सुखाची सकारात्मक भावना सुद्धा घातक आहे. कर्मामधून वाईट फल मिळू नये असं वाटणं जितकं घातक आहे तितकंच कर्मामध्ये चांगलं काहीतरी मिळावं हे वाटणंही घातक आहे. कारण वाटणं हा दोष आहे, काय वाटतं हा दोष नाहीये, मुळात वाटणं हाच दोष आहे. तुम्ही कर्म करताय, कर्मामधून काहीतरी अपेक्षा ठेवताय, ती अपेक्षा सुखाची असेल किंवा दुःखाची असेल. काही जण म्हणतील दुःखाची अपेक्षा ठेवत असतील तर वाईट आहे, दुःख मिळू नये असं कुणालाही वाटतं, पण सुखाची अपेक्षा सुद्धा तितकीच वाईट आहे. म्हणून एत झणे अंतःकरण रिगोदेशी, चुकूनही अर्जुना तुझं अंतःकरण रिगोदेसी, तिकडं जाऊ देऊ नकोस, रमू देऊ नकोस. सुख असो किंवा दुःख, कर्मातून त्याची अपेक्षा ठेवू नकोस. एक खूप सुंदर कथा मला आठवली, ती कथा समजली तर माऊलींना इथं काय म्हणायचं आहे ते बऱ्यापैकी लक्षात येईल. मी एक गोष्ट ऐकली की एक राजा होता आणि त्याचा एक मित्र प्रधान. म्हणजे हे दोघंही आधी जो राजा होता तो राजपुत्र होता आणि जो प्रधान होता तो प्रधानपुत्र होता, आणि या दोघांची लहानपणापासून मैत्री होती. इतकी जीवाभावाची आणि घट्ट मैत्री होती की दोघं एकमेकांशिवाय राहायचेच नाहीत. एका ताटामध्ये खायचे, एकत्र खेळायचे, एकत्र खेळत हे दोघं लहानाचे मोठे झाले. सगळ्या लोकांना आश्चर्य आणि कौतुक वाटायचं त्यांच्या मैत्रीचं. ही कशी ही अद्भुत मैत्री आहे, एकमेकांशिवाय राहत नाहीत. म्हणून जो राजपुत्र राजा झाला तो प्रधानपुत्र प्रधान झाला आणि या दोघांनी राज्यकारभार अधिक चांगल्या पद्धतीने सांभाळला. आणि बऱ्याच वर्षानंतर एक दिवस अशी घटना घडली की त्या राजाला शिकार करावीशी वाटली आणि नेहमीप्रमाणे तो आपल्या मित्राला म्हणजे प्रधानाला सोबत घेऊन गेला. दोघे जंगलामध्ये गेले, शिकार करायला गेले. शिकार काही त्यांना बराच वेळ मिळाली नाही, पण ते बऱ्याच मोठ्या खोलवर जंगलात गेलेले दोघंच होते. दोघांनाही कडकडून भूक लागली, तहान लागली, पण खायलाही काही दिसेना, प्यायलाही काही दिसेना. बराच शोध घेतल्यानंतर त्यांना एक आंब्याचं झाड दिसलं. त्यांना थोडा आनंद झाला की आंब्याचं झाड दिसतंय म्हणजे त्या झाडाला फळ असेल. त्यांनी बरंच ते झाड शोधून बघितलं, पण त्या झाडाला फळच दिसेना. एक फळ मात्र त्यांना त्या झाडाला दिसलं. ते बरंचसं वाळलेलं, थोडं त्याचा रंगही वेगळाच दिसत होता. ते फळ त्यांनी तोडलं. या दोन मित्रांची सवय अशी होती की हे जेवायला बसले की अर्धा अर्ध वाटून घेऊन खायचे.
आणि त्या राजाचं प्रेम एवढं होतं त्या प्रधानावर, आपल्या मित्रावर, की तो स्वतः काही खाण्याच्या आधी पहिला घास आपल्या मित्राला द्यायचा. आता त्यांची परीक्षा होती त्या मित्रप्रेमाची, कारण दोघांनाही कडकडून भूक लागलेली आहे आणि फक्त एकच आंबा त्यांना मिळालेला आहे. तो आंबा त्यांनी काढलाय. त्या एका आंब्याचे त्यांनी चार फोडी केल्या राजाने अर्थातच. आणि त्या राजानं तो आंबा त्या प्रधानाला, म्हणजे चार तुकडे केले तर पहिला तुकडा त्या प्रधानाला दिला. नेहमीची सवय राजाची की जेवायला बसला, आपला मित्र जवळ असला की पहिला घास त्याला द्यायचा, अर्धा घास त्याला द्यायचा, ही त्याची सवय. आणि म्हणून एवढी भूक लागलेली असताना सुद्धा, एकच आंबा असताना सुद्धा ते प्रेम त्याचं कायम होतं. आणि त्यांना एक फोड त्या आंब्याची त्या मित्राला दिली, मित्रानं खाल्ली, प्रधानानं खाल्ली. त्याच्या चेहऱ्यावर थोडंसं थोडीशी निराशा दिसत होती. पण राजाला वाटलं की थकलाय खूप, म्हणून कदाचित ती निराशा त्याच्या चेहऱ्यावर असेल. त्यानं ती एक आंब्याची फोड खाल्ल्याबरोबर मी मित्राला सांगितलं की थांब, तू खाऊ नकोस. राजाला सांगितलं की राजे, तुम्ही काही खाऊ नका, माझी अशी इच्छा आहे की तुम्ही ती उरलेली आणखी एक फोड मला खायला द्यावी आधी. राजाला आश्चर्य वाटलं की आतापर्यंत आपला मित्र असं कधी बोलला नव्हता की मी त्याला पहिला घास दिल्यावर दुसराही घास त्यांना मला मागून घ्यावा, असं आतापर्यंत कधी झालेलं नव्हतं. दुसरा घास त्यांना मागून घेतला. दुसरा दुसरीही आंब्याची फोड त्या प्रधान पुत्रानं खाऊन टाकली. आता उरला अर्धाच आंबा. आता राजपुत्राला खात्री होती की हा उरलेला आंबा आपल्यालाच खायला देईल आपला मित्र. पण तसंही झालं नाही. त्या प्रधानानं सांगितलं की मला आणखी एक फोड पाहिजे, मला खूप भूक लागलेली आहे, मला ती तिसरी फोड पाहिजे पण पाहिजे, तिसरा वाहक पण पाहिजे. आता मात्र राजाला थोडं दुःख वाटायला लागलं, मैत्रीवर संशय यायला लागला. पण आता एवढ्याच एका कारणामुळं आपली मैत्री त्याच्यावर संशय घेणं राजाला योग्य वाटेना. कदाचित तो आपली परीक्षा बघत असावा, म्हणून जड अंतःकरणानं तिसरा तुकडा सुद्धा.